शीर्षक आहे पक्षीणबाई. ही एक रूपकात्मक कविता आहे. हिरव्या मखमालीत बाई झोपाया झुलते. हिरव्या मखमालीत बाई झोपाया झुलते. मायासाठी रोज नाही देवा सकाय फुलते. मायासाठी रोज नाही देवा सकाय फुलते. गात येचते मी दाणे, बाई पिलं माहे ताणे. गात येचते मी दाणे, बाई पिलं माहे ताणे. पाणी चोचीत धरते, पोट पिलाचं भरते. पाणी चोचीत धरते, पोट पिलाचं भरते. केलं कष्टानं घरटं, कलाकुसर बिकट. केलं कष्टानं घरटं, कलाकुसर बिकट. गवत रचते दाट, मऊ कपाशीचा थाट. आला आला रे उन्हाया, उन्या वाऱ्याच्या रे जाया. आला आला रे उन्हाया व उन्या वाऱ्याच्या रे जाया. पाणी झांबलं तो डोया, नाही अया की पाकोया. पाणी झांबलं तो डोया, नाही अया की पाकोया. आले इजवारा पाणी, आले इजवारा पाणी, पिलं पखा काले ताणी. झाड हालते हालते, माया काळीज तोलते. झाड हालते हालते, माया काळीज तोलते. बय परामंदी आलं, शहाणे झाले रे पिलं. बय परामंदी आलं, शहाणे झाले रे पिलं. येता हंगाम सुगीचा, नवं घरटं थाटलं. येता हंगाम सुगीचा, नवं घरटं थाटलं. भरारीची ओढ अशी, भरारीची ओढ अशी, चालले रे दूरदेशी. वली मायची रे उशी, म्हणे राहा राजी खुशी. वली मायची रे उशी, म्हणे राहा राजी खुशी. मया मनातली येडी, मया मनातली येडी, वली पदराची घडी. मया मनातली येडी, वली पदराची घडी. सुनी घरट्याची गढी, दूर पिलं गेले उडी, दूर पिलं गेले उडी. Thank you.
यानंतर वैशाली पाटील मॅडम यांचा सत्कार.